नमस्कार भक्तांनो, नवरात्रीच्या या पावन काळामध्ये जर कुणी ही कथा ऐकली तर त्याच्या आयुष्यातील अडचणी, दुःख आणि संकट दूर होतात असं मानलं जातं. आज आपण ऐकणार आहोत दुर्गा मातेची ही एक अद्भुत महाकथा, जी केवळ कथा नाही तर प्रत्येक भक्तासाठी एक वरदान आहे. म्हणून ही कथा मध्येच सोडून जाण्याची चूक करू नका, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. ज्यांनी आपल्या डोळ्यात पाणी आणून दुर्गा मातेला हाक मारली त्यांना मातेने नेहमीच संकटातून बाहेर काढलं. म्हणून मित्रांनो, तुम्ही सध्या ही मोठ्या अडचणीत असाल, घरात दारिद्र्य असेल, शत्रूंचा त्रास असेल किंवा ग्रहदोष, साडेसातीमुळे कलेश होत असतील तर ही कथा तुम्हाला मातेसारखं महाशक्तिशाली संरक्षण नक्कीच देईल. आज आपण एक महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. देवीला आणि एका स्त्रीला महिषासुर मर्दिनी का म्हणतात? हा फक्त पौराणिक शब्द नाही, तर आपल्या जीवनातील समाजाशी आणि संस्कृतीशी जोडलेलं सत्य आहे. पुराणानुसार महिषासूर हा एक शक्तिशाली दैत्य होता. त्याला ब्रह्मदेवाकडून वरदान मिळालं होतं, देव, दानव किंवा पुरुष त्याला मारू शकत नाही. या अहंकाराने त्यांनी देवाला हरवलं, स्वर्गावर कब्जा केला. सगळे देव निराश झाले आणि त्यांनी आपली शक्ती एकत्र करून एक देवीचं रूप निर्माण केलं, ती आदिशक्ती दुर्गा. या देवीने 9 रात्री महिषासुराशी युद्ध केले आणि 10व्या दिवशी त्याचा वध केला. म्हणून तिला महिषासुर मर्दिनी म्हणजेच महिषासुराचा संहार करणारी म्हणतात. महिषासूर हा फक्त एक दैत्य नव्हे, तर तो वाईट प्रवृत्तीचा प्रतीक आहे. अहंकार, लोभ, अन्याय, वासना, दडपशाही. आणि देवी म्हणजेच न्याय, धैर्य, संयम, मातृत्व, संरक्षण. म्हणूनच देवीचा विजय म्हणजेच चांगल्याचा वाईटावर विजय. स्त्रीला महिषासुर मर्दिनी म्हणतात. ती आई असो, बहीण असो, पत्नी असो किंवा मुलगी असो, ती नेहमी वाईटाला हरवण्यासाठी उभी राहते. प्रत्येक स्त्रीमध्ये एक देवी असते. आई आपल्या मुलांतील वाईट सवयीवर विजय मिळवते. बहीण भावाला चुकीच्या वाटेवर जाण्यापासून रोखते. पत्नी पतीला योग्य मार्ग दाखवते. मुलगी कुटुंबाला प्रेम आणि संस्कार शिकवते. म्हणूनच स्त्रीला तू ही महिषासुर मर्दिनीच आहेस असं म्हटलं जातं.
हे नाव फक्त देवीपुरतंच नाही, तर प्रत्येक स्त्रीसाठी आहे. कारण प्रत्येक स्त्री ही अन्याय, अंधश्रद्धा, हिंसा, अत्याचार आणि चुकीच्या रूढी विचारांविषयी लढण्याची शक्ती आहे. म्हणूनच स्त्री म्हणजे शक्ती, स्त्री म्हणजे दुर्गा आणि स्त्री म्हणजेच महिषासुर मर्दिनी. MahishasurMardini ही केवळ देवीची उपाधी नाही, तर ती प्रत्येक स्त्रीला मिळालेली ओळख आहे. कारण जेव्हा जेव्हा वाईट वाढतं, तेव्हा ते हरवण्यासाठी स्त्रीने देवीच्या रूपाने उभी राहते. ही कथा आहे एका भक्ताची, जो दुर्गा मातेकडे प्रार्थना करतो आणि देवी महिषासूर या असुरावर कसा विजय मिळवते त्याची. ही कथा जर पूर्ण भक्तिभावानं ऐकली, तर मातेशी असलेलं नातं आणखी दृढ होतं आणि आयुष्यातील संकट नष्ट होतात. एका गावात एक साधा भक्त राहत होता. तो गरीब होता, पण मातेला पूर्ण मनाने आठवत असे. त्याच्या घरामध्ये दारिद्र्य होतं, रोगराई होती, शत्रूंकडून त्रास होता. भक्त रोज रात्री मातेसमोर रडत प्रार्थना करत असे, आई, तुझ्या पायाशी मी शरण आलो आहे. माझ्या दुःखाचा नाश कर आणि माझ्या शत्रूंना पराभव कर. मला केवळ तुझं चरण हवं आहे. त्या काळात महिषासूर नावाचा असुर संपूर्ण पृथ्वीवर अत्याचार करत होता. त्याने ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवलं होतं की कोणताही देव मला मारू शकत नाही. या अहंकारामुळे त्याने देवांना स्वर्गातून हकलवून दिलं. इंद्र, वरुण, अग्नी, वायू सर्व देव हरले. संपूर्ण विश्व अंधकारमय झालं. देवांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या शरण जाऊन मदत मागितली. तेव्हा तिन्ही देवांनी आपली तेजस्वी शक्ती एकत्र केली. त्या तेजस्विनीतून एक अद्वितीय स्वरूप निर्माण झालं. ते स्वरूप म्हणजेच महामाया आदिशक्तीचं. तिच्या डोळ्यातील सूर्याइतकं तेज होतं. हातामध्ये विविध शस्त्र होतं. त्रिशूल, गदा, तलवार, चंद्र, चक्र, धनुष्य. देवांनी आपली सर्व शस्त्र तिच्या अर्पण केली. ती म्हणजेच दुर्गामाता महिषासुर मर्दिनी. महिषासूर आपल्या सैन्यासह देवीसमोर उभा राहिला. त्याने गर्जना केली, हे स्त्रीरूप, तू मला कशी हरवशील? तुला माहीत नाही का मला ब्रह्मदेवाने वरदान आहे? देवी शांतपणे हसली आणि म्हणाली, महिषासुरा, तुझा अंत माझ्या हातातून होणार आहे. तुझ्या पापाला थाळ भरून झाला आहे. आता धर्माचं रक्षण करण्यासाठी मला शस्त्र उचलावं लागणार. युद्ध सुरू झाले. सिंहावर सिंहावर आरूढ झालेली देवी एका मागोमाग एक असुराचा संहार करत होती. देवीच्या गर्जनेने आकाश दुमदुमलं. महिषासूर कधी म्हैसावरती रूपात, कधी सिंहाच्या रूपात, कधी हत्तीच्या रूपात, तर कधी मानवाच्या रूपात देवीशी लढू लागला. पण देवी प्रत्येक वेळेस तिला पराभूत करत राहिली. शेवटी महिषासूर पुन्हा म्हशीच्या रूपात आला. देवीने त्रिशूळ उचलला आणि जोरात त्याच्या छातीवर खुपसला. महिषासुराचा देह जमिनीवर कोसळला आणि संपूर्ण पृथ्वी पुन्हा शांत झाली. ही लीला पाहून तो भक्त डोळ्यातून अश्रू वाहत होता. देवी त्याच्यासमोर प्रकट झाली आणि म्हणाली, भक्ता, तुझ्या प्रार्थनेने मला प्रसन्न केलं. जगाचा उद्धार करण्याच्या वेळी आली आणि तुझ्या हाकेनं मी अवतरली. आता तुझ्या आयुष्यातील दुःख नाहीसे होईल, तुला सुख, समृद्धी आणि शांती लाभेल. ही कथा आपल्याला शिकवते की संकट कितीही मोठं असलं तरी मातेवर विश्वास ठेवणारा भक्त कधीच एकटा नसतो. महिषासूर हा केवळ राक्षस नव्हता, तर तो आपल्या जीवनातील अहंकार, पाप आणि अडथळ्याचं प्रतीक होता. देवी त्याचा नाश करते आणि भक्ताला नवजीवन देते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, सबस्क्राईब केल्यावर पुढील अद्भुत कथा तुम्हाला मिळेल.